स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीचं युवा नेतृत्व उद्योजक परवेज गैबान यांनी दिल्ली इथं केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांची भेट घेतली आणि विविध मागण्यांचं निवेदन दिलं. येणाऱ्या काळात लवकरच इचलकरंजी शहराला भेट देण्याची ग्वाही मंत्री पासवान यांनी परवेज गैबान यांना दिली आहे. इचलकरंजी शहरातील युवा उद्योजक परवेज गैबान यांनी दिल्ली इथं जाऊन केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांची भेट घेत विविध मागण्यांचं निवेदन दिलं. कृषीपूरक आणि कृषी उत्पन्नावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगांसाठी विशेष सुविधा दिल्या जाव्यात, तसंच अन्न प्रक्रिया उद्योगात वाढ करताना बेरोजगार तरुणांना प्रोत्साहन दिलं जावं अशी मागणी युवा नेते परवेज लतीफ गैबान यांनी केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री चिराग पासवान यांच्याकडे नवी दिल्ली इथं प्रत्यक्ष भेटीत केली. खासदार धैर्यशील माने यांच्या मार्गदर्शनाखाली परवेज गैबान यांनी नामदार पासवान यांची भेट घेऊन अनेक मागण्यांवर चर्चा केली. त्यावर नामदार पासवान यांनी गैबान यांच्याशी बोलताना सकारात्मक भूमिका स्पष्ट केली. भारत हा कृषीप्रधान देश आहे. शिवाय महाराष्ट्रात कृषीपूरक उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं. देशाची, विशेषतः महाराष्ट्राची आर्थिक व्यवस्था बळकट करणाऱ्या फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीजच्या माध्यमातून महिला आणि तरुणांना सक्षम करता येतं, यासाठी विशेष सहकार्य केलं जावं अशी अपेक्षा युवा नेते परवेज गैबान यांनी नामदार चिराग पासवान यांच्याकडे व्यक्त केली. त्यांनी सांगितलं, फळभाजी प्रक्रिया करून याची विक्री करण्यासाठी त्याला बाजारपेठ उपलब्ध करून देण्याची गरज आहे. फळ आणि भाजी प्रक्रिया केल्यानंतर त्याची निर्यात करण्यासाठी उद्योजक तरुणांना केंद्रीय फूड प्रोसेस इंडस्ट्रीज मंत्रालयातर्फे भरघोस सहकार्य मिळायला हवं. आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असणाऱ्या ज्वारी, नाचणी, मशरूम, मसाले, मका या अन्नघटकांवर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगात भरारी घेण्यासाठी तरुण आणि महिला वर्गांना प्रशिक्षण दिलं पाहिजे. त्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. धान्य आणि कडधान्याद्वारे असंख्य खाद्यपदार्थ बनवले जातात, पण अन्न प्रक्रियेतून उद्योगात केंद्रीय फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीज मंत्रालयानं विशेष लक्ष केंद्रित केलं तर प्रामुख्यानं महाराष्ट्र आणि पर्यायानं देशाची अर्थव्यवस्था मजबूत होणार आहे, अशी सविस्तर भूमिका युवा नेते परवेज गैबान यांनी चिराग पासवान यांच्याशी बोलताना स्पष्ट केली.
त्यावर नामदार चिराग पासवान यांनी सांगितलं, केंद्रीय प्रोसेसिंग इंडस्ट्रीज मंत्रालयातर्फे महाराष्ट्रातील शेतकरी, शेती उद्योजक, तरुण उद्योजक, महिला यासाठी एक प्रशिक्षण प्रकल्प राबवण्यात येणार आहे. यातून पात्र लाभार्थी उद्योजकांना वित्तीय सहकार्य केलं जाणार असल्याची ग्वाही नामदार चिराग पासवान यांनी युवा नेते परवेज लतीफ गैबान यांना दिली. दरम्यान परवेज गैबान यांच्या प्रयत्नांमुळे महाराष्ट्रात अन्न प्रक्रिया उद्योगात महिला तरुणांना मोठी संधी मिळणार असल्याची भावना व्यक्त केली जाते. केंद्रीय मंत्री पासवान यांची भेट घेतली आणि इचलकरंजी शहर वस्त्रनगरी म्हणून ओळखलं जातं अशी इचलकरंजीची ओळख आहे. मोठ्या प्रमाणात वस्त्रोद्योगप्रमाणेच इतरही उद्योगांना मदत मिळावी अशा विविध विषयांवर पासवान यांच्याशी परवेज गैबान यांनी चर्चा केली. येणाऱ्या काळात इचलकरंजी शहराला भेट देणार असल्याचं आश्वासन मंत्री चिराग पासवान यांनी दिले. त्यामुळं केंद्रीय मंत्री लवकरच इचलकरंजीच्या दौऱ्यावर येणार असल्याचं परवेज गैबान यांनी सांगितलंय.